मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आमच्या गावची यात्रा आहे. यात्रेनिमित्त बघू शकता आपण आज स्पेशल मेनू बनवणार आहे चिकन बिर्याणी. तर आज बघू शकता आपण एक के जी म्हणजे एक किलो चिकन बिर्याणी आणलेली आहे. चला मित्रांनो, आता आपण सुरुवात करूया. प- सर्वात आधी आपण चिकन साफ करून घेऊया. चला मित्रांनो, चिकन आपलं मस्तपैकी स्वच्छ करून झालेलं आहे. आता आपण नेक्स्ट रेसिपी म्हणजे नेक्स्ट स्टेप कांदे चिरून घेऊया. मित्रांनो, आपला कांदा पण चिरून झालेला आहे. मित्रांनो, आता आपण बिर्याणीचा मसाला तयार करूया. म्हणजे अर्धी रेसिपी झाली आता बिर्याणीचा मसाला. आता बघू शकता बिर्याणीच्या मसाल्यामध्ये फूल, लवंग, शहाजिरा, दालचिनी, दोन मिरची आणि हिरवी विलायची. चला आता मित्रांनो, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं एकत्र करून याची पेस्ट बनवायची. ठीक आहे मित्रांनो, आता मसाला थोडं दोन मिनटं आपण साईडला ठेवूया. आपण कांदा भाजून घेऊया. कांदा आपल्याला कढईमध्ये कांदा भाजून घेऊया. गॅस चालू करूया. कढई ठेवूया, तेल टाकायचं मित्रांनो, तेल.
तर मित्रांनो गॅस फुल करून तेल गरम व्हायची आपण वाट बघूया एक दोन मिनटं. <coughs> मित्रांनो तर मित्रांनो आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण झारा सोबत ठेवूया आणि हा कांदा जो आपण कापून ठेवला होता तो आता भाजून घेऊया चांगला. कांद्याचा कलर हा पूर्ण मित्रांनो नाही का चॉकलेटी टाईप ब्राऊन टाईप असा होतो, त्यावेळेस म्हणजे आपला कांदा पूर्ण भाजलेला आहे. मित्रांनो कांदा आपला पूर्ण तळून झालेला आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आता या वाटणाकडे आता ह्या मिरच्या, तेल गरम आहे तसंच आपल्या ह्या मिरच्या तळून घेऊया. चार मिरच्या आहेत. मित्रांनो आता आपण रेसिपीकडे वळूया पुन्हा. आपण घेतलेला आहे एक वाटी दही, हा पुदिना आहे, ही कोथिंबीर आणि एक लिंबू. आपल्याकडे लिंबू मोठा असल्यामुळे अर्ध घेतलं, तुमच्याकडे एवढे साईज असेल तर अर्धच घ्या, नाहीतर पूर्ण लिंबू घ्या. चला आपण पुदिना कापून घेऊया. मित्रांनो आपण हे चिरून बारीक झालेलं आहे. आता आपण मगाशी जो मिक्सरमध्ये पेस्ट केली होती त्याची एक साधारणतः दोन चमच हा मसाला जो आहे तो दोन चमच ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण हे पेस्ट केली होती आलं लसूणची, ती एक चम्मच. त्याच्यानंतर आता आपण पुदिना टाकणार आहोत मित्रांनो. बारीक चिरून घ्यायचा पुदिना आणि मिक्स करायचा. त्याच्यानंतर आपण कोथिंबीर, त्याच्यानंतर मित्रांनो लिंबू. मित्रांनो आता हळद टाकायची, हळद दोन चमच आणि मीठ हे तुमच्या चवीनुसार, म्हणजे तुमचं जे मिश्रण आहे किती किलोची बिर्याणी आहे त्यानुसार. तर मला लागणार आहे तीन चमच, तर मग दोन आणि हे तीन चमच टाकलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो आता दही, दहीसुद्धा दहीची पूर्ण वाटीच आपल्याला मिक्स करायची.
आता हे मित्रांनो हे सगळं मिश्रण आहे ना चिकनमध्ये टाकलेलं आपण, हे ग्रेव्ही सगळी टोटल हे सगळे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एक जीव म्हणतात त्याला, म्हणजे एक जीव सगळं मिक्स. चमच्याने जमत नसेल मित्रांनो काय काय वेळेस मिक्स करण्यात, तर आपण हातानेही मिक्स करू शकतो, असं काय नाही. मी चमच्यानेच करतोय जास्त करून, कारण सवय आपल्याला चांगली लागली की शेवटपर्यंत ते छान सवय राहते. सुरुवातीलाच टेक्निकमध्ये व्यवस्थित शिकून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला परत काय. मित्रांनो पूर्ण हे आपलं एकजीव करून घेतलेलं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण एकजीव एकदम. आणि आता हे असंच आपल्याला काय न करता जवळजवळ पाऊण तास ते एक तास झाकून ठेवायचं आहे, कारण ते पूर्ण एकजीव आतमधनं एकजीव होईपर्यंत एक तासाचा वेळ लागतो. आपण त्याला आता एक तास तसेच झाकून ठेवणार आहे. आणि आता आपल्या तांदूळ, तर मित्रांनो आता आपण पातेल्यामध्ये हे अर्ध पातेलं पाणी घेतलेलं आहे तांदूळ उकडण्यासाठी. तर मित्रांनो हे गॅसवरती ठेवून देऊया. पाण्याला उकळी आले मित्रांनो की तांदूळ टाकूया. आणि गॅस म्हणजे पाणी उकळी आले मित्रांनो की आपण हा तांदूळ त्याच्यामध्ये शिजण्यासाठी टाकणार आहोत. मित्रांनो मी तांदूळ जो घेतलेला आहे तो वाडा कोलम आहे, म्हणजे मला आवडतो म्हणून वाडा कोलम घेतलेला आहे. बिर्याणीचा तांदूळ याला बोलू शकतो आपण. तर तुम्हाला जो आवडेल, म्हणजे कुणाला इंद्रायणी, कुणाला बासमती, कुणाला राजमा वगैरे, जसं कुणाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही तसं तांदूळ किंवा राईस यूज करू शकता. आता आपण हे पाणी उकळायची वाट पाहूया. तर मित्रांनो तोपर्यंत आपण पाण्यामध्ये म्हणजे फ्लेवर येण्यासाठी किंवा वास किंवा सुगंध येण्यासाठी हे दालचिनी थोडीशी आपण याच्यामध्ये थोडे छोटे छोटे तुकडे करूया आणि हे टाकून घेऊया. तुकडे करून करूया. त्याच्यानंतर हे त्याच्यानंतर हे दोन तीन विलायची तमालपत्र हे असं पूर्ण टाकले तरी चालते, कारण काय हे जर एवढं हे नाही, पण वास आणि स्मेल म्हणजे आपण वास येण्यासाठी नाही का, त्यासाठी हे पाण्यामध्ये मिक्स करत आहोत मित्रांनो. छान असा मस्त असा वास येतो एकदम सॉलिड बिर्याणीसारखा सेम. मित्रांनो आपल्याला पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण हा तांदूळ मिक्स करणार आहोत आपण याच्यामध्ये. आणि एकदा तो काय करायचा आहे, चम्मचने हलवून घ्यायचा आहे व्यवस्थित.
ठीक आहे. आणि आता याला चला मित्रांनो, मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये चवीसाठी मीठ. मित्रांनो, तुम्ही माझी एक किलोची बिर्याणी आहे, त्याच्यामुळे मी हे जवळजवळ तीन चमच मला मीठ लागणार आहे. तुमच्या बिर्याणीची क्वांटिटी किती आहे त्यानुसार तुम्ही मिठाचं प्रमाण हे तुम्ही ठरवा. चला, एकदा अजून एकदा मीठ टाकलेलं आहे, अजून एकदा हलवून घेतो म्हणजे व्यवस्थित पूर्ण मिश्रण एकत्र होईल. आता आपण ते हे होतोपर्यंत चिकन परतून घेऊया, जे आपण मिक्स केलेलं होतं. हे बघा, आपण जे एक तास तुम्हाला बोललो होतो की मिश्रण असं ठेवून द्यायचं, ते आता परतून घ्यायचं आपल्याला. आता आपण गॅस थोडासा स्लो करून त्याच्यामध्ये तेल टाकूया, कारण आपल्याला चिकन परतून घ्यायचं आहे. साधारणतः दोन चम्मच. चला मित्रांनो, तेल गरम झालेलं आहे. आता आपण हे चिकन याच्यामध्ये टाकून घेऊया. थोडं शिस्तीत टाकायचं मित्रांनो, कारण तेल आहे, ते अंगावर वगैरे उडू नये याची काळजी घ्यायची. ठीक आहे मित्रांनो, आता हे सगळं एकदा मिक्स करून घेऊया. मित्रांनो, चांगलं मिक्स झालेलं आहे. आता एक पाच दहा मिनिटासाठी आपण याला झाकून ठेवूया. मित्रांनो, बिर्याणीसाठी आपल्याला हे चिकन मसाला रेडी तयार रेडी झालेला आहे. आता आपल्याला हे जे तांदूळ आहे, उकडलेले शिजवलेले तांदूळ आहे, ते गाळून घ्यायचे. आपल्याला बघू शकता हे चाळणीमध्ये याचं सगळं पाणी नितळण्यासाठी हे सगळं तांदूळ त्याच्यामध्ये ठेवून गाळून घ्यायचे. मित्रांनो, आपले शिजवलेले तांदूळ गाळून झालेले आहेत. आता आपण डायरेक्ट चिकन मसाल्यामध्ये हे मिक्स करूया आपल्या पातेल्यामध्ये.
मित्रांनो, तांदूळ पसरून झाले तर आपल्याला कलर टाकायचा
काय चाललंय ह्यांचं बनवायचं?
बिर्याणी चालली बहुतेक.
बिर्याणी.
आणि हा दुसरा, दोन कलर आहेत मित्रांनो आपल्याकडे.
मोबाईल मध्ये बघून चालली.
मित्रांनो, आता आपण एक ताटमध्ये झाकून ठेवूया, पातेलं पॅक करू आणि आपली रेसिपी एक पंधरा मिनिटात तयार होईल. चला मित्रांनो, आपली आहे स्पेशल दम चिकन बिर्याणी तयार. चला आता आपण टेस्ट कशी झाली पाहूया. हम्म, एकच नंबर मित्रांनो, एकच नंबर टेस्ट झालेला आहे. मस्त असा एन्जॉय घेऊया आपण चिकन बिर्याणीचा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो एकदा मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुम्हाला अजून नवीन नवीन रेसिपी बनवण्यास शिकवेन. धन्यवाद.